आकाशवाणी मुंबई, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू. पस्तीस हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या सादर. राज्यसभेत राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत निधन, देशभरातून शोक व्यक्त. आणि बॉर्डर गावस्कर चषक स्पर्धेतल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात भारताची पहिल्या डावात खराब सुरुवात. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली. कामकाज सुरू होण्याआधी विरोधकांनी ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवा अशी घोषणाबाजी करत विधिमंडळ सदनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. कामकाजाच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचा परिचय सभागृहाला करून दिला. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी दोन्ही सभागृहात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. विधानसभेच्या कामकाजाविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पुरवणी मागण्यांमध्ये तीन हजार पन्नास कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे कोटी, मोदी आवास घरकुल योजनेसाठी साडेबाराशे कोटी रुपये, सहकारी साखर कारखान्यांना कर्जाकरता सुमारे बाराशे कोटी रुपये यासारखे खर्च प्रस्तावित आहेत. सर्वाधिक सुमारे साडेसात हजार कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले जाणार आहेत. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी परभणी आणि बीडमधल्या हिंसाचाराच्या घटनांबद्दल स्थगन प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला. आज शोक प्रस्ताव असल्यानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तो फेटाळला. या दोन्ही घटना गंभीर असून याचं राजकारण न करता विरोधकांनी विधायक सूचना कराव्यात अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेच्या पटलावर आठ विधेयकं सादर केली. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी माजी राज्यपाल एस एम कृष्णा आणि विधानसभा सदस्य दिनकरराव जाधव यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव मांडले आणि सभागृहात ते स्वीकृत केले. यानंतर विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं.
विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बीड आणि परभणी हिंसाचाराचा मुद्दा उपस्थित केला. सरकारनं याबाबत कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यावर यासंदर्भात चर्चा करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते म्हणाले,
ही घटना सरकारने देखील अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. या संदर्भात इथला जो पी I आहे त्याला सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. त्यावेळेचा जो इन्चार्ज पी एस I आहे त्याला सस्पेंड केलेला आहे. तीन आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच ही केस सी I D क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एस I T तयार करण्याला सांगितलेली आहे.
त्यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी शोकप्रस्ताव सादर केला. आदरांजली अर्पण केल्यावर सभागृहाचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब झालं. काँग्रेसनं राज्यघटनेत ज्या सुधारणा केल्या त्या लोकशाहीला बळकट करण्यापेक्षा स्वतःच्या कुटुंबाला मदत म्हणून आणि सत्ता वाचवण्यासाठी केल्या, असा आरोप केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज केला. राज्यसभेत आज प्रश्नोत्तराचा तास आणि शून्य प्रहराचं कामकाज बाजूला ठेवून राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू आहे. या चर्चेची सुरुवात सीतारामन यांनी केली. घटना समितीच्या सदस्यांप्रती आदर व्यक्त करत त्यातल्या पंधरा महिला सदस्यांचा त्यांनी विशेष उल्लेख केला. भारताची राज्यघटना किती मजबूत आहे याचा अनुभव देशानं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार राज्यघटनेला कमकुवत करत असल्याचं मत विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी चर्चेदरम्यान मांडलं. दरवर्षी दोन कोटी रोजगार देण्याच्या आश्वासनांची पूर्तता करण्यात सरकार अपयशी झाल्याचं ते म्हणाले. तत्पूर्वी नवनिर्वाचित सदस्यांनी शपथ घेतली. त्यात भाजपाच्या तीन, तेलगू देसम पार्टीच्या दोन तर तृणमूल काँग्रेसच्या एका सदस्याचा समावेश आहे. ईव्हीएमबद्दल प्रश्न उपस्थित केल्याबद्दल केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज काँग्रेसवर टीका केली. संसदेबाहेर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. ईव्हीएमला दोष देण्यापेक्षा काँग्रेसनं आपल्या चुका मान्य कराव्यात, असंही ते म्हणाले. उद्यम पोर्टलवर साडेपाच कोटी एम एस एम ई अर्थात सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज दिली. ते लोकसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. ई श्रम पोर्टलवर तीस कोटी सेहेचाळीस लाख कामगारांची नोंदणी झाल्याचंही त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्रं W W W dot news on A I R dot G O V in या आमच्या संकेतस्थळावर तसंच news on A I R या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर, स्पॉटीफाय या ॲपवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी आणि कर चोरीला प्रतिबंध करण्यासाठी करार झाले. तसंच श्रीलंकेच्या नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासंदर्भातले सामंजस्य करारही करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर हे करार करण्यात आले. या चर्चेत दोन्ही नेत्यांनी परस्पर हिताच्या मुद्द्यांवरही चर्चा केली.
श्रीलंकेचे राष्ट्रपती म्हणून आपल्या पहिल्या परदेश दौऱ्यासाठी दिसानायके यांनी भारताची निवड केल्याबद्दल प्रधानमंत्री मोदी यांनी आनंद व्यक्त केला. या भेटीमुळे दोन्ही देशांचे संबंध अधिक दृढ होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं काल अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्यामुळे त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथंच त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या सहा दशकांच्या संगीत कारकिर्दीत हुसेन यांना पाच ग्रॅमी पुरस्कार मिळाले. तसंच पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या देशातल्या नागरी सन्मानाचे ते मानकरी ठरले. हुसेन यांच्या निधनामुळे संगीत विश्वाची मोठी हानी झाली आहे. त्यांना लाभलेली सर्जनशीलता आणि कल्पकता विलक्षण होती. ते भारतीय आणि पाश्चिमात्य संगीताला जोडणारा पूल होते, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. हुसेन हे भारतीय शास्त्रीय संगीत विश्वात क्रांती घडवणारे खरे प्रतिभावंत म्हणून कायम स्मरणात राहतील. त्यांनी आपल्या प्रतिभेनं लाखो श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं, तसंच तबल्याला जागतिक स्तरावर प्रसिद्धीही मिळवून दिली, अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात शोक व्यक्त करताना सांगितलं. तर प्रयोगशीलता, कठोर परिश्रम, उत्तम वादनशैली आणि अंगभूत प्रतिभा यामुळे हुसेन यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं, अशा शब्दात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आदरांजली वाहिली आहे. तबल्याच्या नादमाधुर्यानं संपूर्ण जगातल्या रसिकांना एका समेवर आणणारा सुपुत्र आपण गमावल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. तर भारतीय अभिजात संगीताचा समृद्ध खजिना साता समुद्रापार नेणारे प्रतिभावान कलाकार हुसेन यांचं जाणं संपूर्ण तालविश्वाचाच ताल चुकवणारा असल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. हुसेन यांच्या निधनामुळे जागतिक आणि भारतीय संगीत क्षेत्रात भरून न येणारं नुकसान झालं आहे. आपण त्यांचे कुटुंबीय आणि आप्तस्वकीयांच्या दुःखात सहभागी आहोत, अशी भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ सतारवादक रवी चारी यांनी देखील हुसेन यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत.
झाकीरभाईंचं जाणं हे अभिजात भारतीय शास्त्रीय संगीताच्या जगामध्ये झालेली फार मोठी पोकळी आहे. हे देवाने पाठवलेले गंधर्वच. अशा जागतिक कीर्तीच्या कलावंत माझ्यासारख्या अनेक कलाकारांना व्यासपीठ आणि प्रोत्साहन देत राहिला आणि त्यांच्यासाठी झाकीरभाईंना भावपूर्ण श्रद्धांजली.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऑस्ट्रेलियात गॅबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारत तीनशे चौऱ्याण्णव धावांनी पिछाडीवर होता. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात केलेल्या चारशे पंचेचाळीस धावांना उत्तर देताना भारतानं चार गडी गमावत एक्कावन्न धावा केल्या आहेत. रोहित शर्मा आणि के एल राहुल खेळत असून पावसामुळे खेळाचा काही वेळ वाया गेला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू. पस्तीस हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या सादर. राज्यसभेत राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत निधन, देशभरातून शोक व्यक्त. आणि बॉर्डर गावस्कर चषक स्पर्धेतल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात भारताची पहिल्या डावात खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.